पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील घटनेवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मंगेशकर कुटुंबियांवर गंभीर आरोप केले आहेत. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा बिघाड, फडणवीस यांची जबाबदारी आणि उद्धव ठाकरे यांच्यावरही टीकास्त्र सोडलं आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतरही मंगेशकर कुटुंबियांनी मौन न सोडल्याने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जोरदार टीका केली आहे. अकोला जिल्हा काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सपकाळ म्हणाले की, मंगेशकर कुटुंबियांची चुप्पी ही धक्कादायक आहे, इतकी की ती कर्कश वाटते. भिसे कुटुंबियांशी सहानुभूती दाखवायला मंगेशकर कुटुंबातला एकही सदस्य गेला नाही का? यावेळी त्यांनी स्मरण करून दिलं की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासाठी लागणाऱ्या जमिनीच्या प्रक्रियेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनीच मदत केली होती. सपकाळ यांचा रोख केवळ मंगेशकर कुटुंबियांवरच नव्हता, तर राज्य सरकारवरही होता. त्यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर चिंता व्यक्त केली आणि गृहमंत्री फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटलं, राज्यात जे काही बिघडतंय त्याचे हात ओले आहेत. सिंधुदुर्गातही आकाबोका नावाच्या टोळ्यांची भीती असल्याचं सांगत त्यांनी बीडमधील घटनेची आठवण करून दिली. तसंच उद्धव ठाकरे भाजपाकडे जात असल्याच्या चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यावरही टीका करत कर्जमाफी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहे, ना की टीकेचे राजकारण, असा टोला त्यांनी लगावला. शेवटी राज्य आर्थिक संकटात सापडल्याने केंद्राकडे महाराष्ट्रासाठी विशेष आर्थिक पॅकेजची मागणीही सपकाळ यांनी केली.